समिती सीमाभागच्या वतीनं आज बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय satishjarakiholi साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आलो होतो. गेल्या दोन आठवड्यामध्ये kannda प्राधिकरणाच्या दोन बैठका झाल्या. त्या बैठकांमध्ये शंभर टक्के kannda सक्ती करून जिथं महापालिकेमध्ये आणि महापालिकेतले जे कर्मचारी आहेत त्यांच्या त्यांची वाहनं, त्याचबरोबर महापौर आणि उपमहापौरांच्या वाहनांवरचं इंग इंग्रजी नंबर प्लेटसुद्धा काढून शंभर टक्के कन्नडी नंबर प्लेट त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्यासाठी ही जी kannda सक्ती आहे ही आमच्या maharashtraनं दावा केलेल्या विवादित आठशे पासष्ट गावांना वगळून पूर्ण karnatakaत त्यांनी खुशाल करावी, त्याच्याबद्दल कुठल्याही मराठी माणसाला आक्षेप असण्याचं कारण नाही. पण ही जी सक्ती आहे ती बेळगावसह सीमाभाग त्यातून वगळण्यात यावा यासाठी आम्ही परवा दिवशी महापौरांनासुद्धा त्या ठिकाणी भेटून हेच निवेदन दिलं होतं. आज पालकमंत्र्यांनासुद्धा त्याच पद्धतीचं निवेदन देऊन त्यांना विनंती केलेली आहे. या प्रकाराबद्दल किंवा त्या बैठकीबद्दल कुठला नवीन आदेश आलाय काय याचा अभ्यास करून याच्यावर नक्कीच काहीतरी ठोस पावलं उचलून आम्ही नक्कीच तुमची ब-, तुमच्या निवेदनाचा विचार करू असं आश्वासन त्या ठिकाणी पालकमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. लवकरात लवकर बाकीच्या लोकप्रतिनिधींनासुद्धा भेटून ही विनंती करणार आहे. ज्या ज्या मतदारसंघामध्ये मराठी बहुभाषिक लोक आहेत, ज्या मराठी भागातून लोकप्रतिनिधी निवडून येतात त्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला भेटून त्या त्यां-, त्यांना मतदान करणाऱ्या मराठी भाषिकांसाठी तरी मराठी भाषेचा विचार करावा अशी विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.